Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Lok Sabha मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं होतं. Solapur Lok Sabha मतदारसंघ हा राज्यामध्ये चर्चेचा विषय ठरला होता, कारण Solapur Lok Sabha मतदारसंघातून काँग्रेसकडून तीन टर्म हॅट्रिक केलेले आमदार praniti shinde, ज्या सुशीलकुमार शिंदे माजी केंद्रीय गृहमंत्री यांच्या कन्या आहेत, त्या या निवडणूक लढवत आहेत. तर ram satpute हे भाजपकडून निवडणूक रंग रिंगणामध्ये आहेत. यामध्ये पाठीमागच्या दोन टर्ममध्ये भाजपने या ठिकाणी मुसंडी मारलेली आहे काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात आणि तिसऱ्यांदा भाजप या ठिकाणी हॅट्रिक करणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं असताना या मतदारसंघामध्ये कशी लढत झाली किंवा या मतदारसंघामध्ये निवडणूक कशा पद्धतीने पार पडली हे आपण सोलापुरातील काही पत्रकारांकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, ही निवडणूक कशी झाली Solapur Lok Sabha मतदारसंघात?
मागच्या दोन टर्मच्या मतदानात जे काही होतं त्या परिस्थितीपेक्षा आत्ताचं जे परिस्थिती आहे ते अगदी वेगळ्या पद्धतीने होतं. आत्ताचं जे होतं, सुरुवातीच्या क्षणात विकासाच्या मुद्द्यावर खूप मोठं राजकारण झालं आणि एकमेकांना टीका झाल्या. त्याच्यानंतर शेवटच्या काही टर्ममध्ये जातीवाचक काही उद्गार गेल्यामुळे मोठ्या स्टेजवर त्याच्यामुळे दोन गटात मतदान विभागले गेलेले आहेत, हिंदू मुस्लिममध्ये. योगी आदित्यनाथ यांच्या सभेमध्ये आपले काँग्रेसचे, आपलं शिव रा, राष्ट्रवादीचे एक नेते, त्यांनी देखील मुस्लिमच्या गटासंदर्भात एक मत व्यक्त केलं आणि इकडच्या गटाने, भाजपच्या गटाने एखादा हिंदूंच्या मत मताबद्दल एक गट एक मत व्यक्त केले. त्यामुळे आताचं जे मतदान जे झालेलं आहे ते फक्त हिंदू मुस्लिम ह्या मुद्द्यावर झालेलं आहे. विकासाचा मुद्दा हे आधी होता, पण नंतरचा जो वोटिंग झालेलं आहे ते संपूर्ण मत हे हिंदू आणि मुस्लिम या दोन गटामध्ये झालेले आहे.
या जातीय गणिताचा फायदा कुणाला होईल असं वाटतं?
ह्याचं मत आत्ता तरी काही म्हणता येणार नाही, तर शक्यतो मुस्लिम गटाचा जो मत होता तो संपूर्ण शंभर टक्के जो कल होता तो काँग्रेसकडे होता. त्यामुळे काँग्रेसला लीड मिळण्याची शक्यता आहे. तर भाजपने पण या कुठल्याही बाबतीत कमीपणा म्हणजे माघार घेतलेला नव्हता. भाजपने संपूर्ण ताकद लावून त्यांनी त्यांचे विकासाचे काही मुद्दे मांडून लीड घेतलेले. पण ह्याच्यात कुठल्याही एका पक्षाचं मत इथं देता येणार नाही. पण आताचं जे राज वोटिंग झालेलं आहे ते फक्त हिंदू मुस्लिम याच्यावर झालेलं आहे.
Solapur Lok Sabha मतदारसंघातली निवडणूक कशी झाली, काय वाटतंय, कुठले मुद्दे गाजले याच्यामध्ये?
Solapur Lok Sabha मतदारसंघातील निवडणूक ही अशी ऐतिहासिक झालेली आहे.
या निवडणुकीमध्ये हिंदू मुस्लिम किंवा जाती धर्म या मुद्द्यावरच ही निवडणूक झाली आहे. विकासाचं राजकारण पहिल्यांदा होतं, परंतु शेवटच्या टप्प्यात जातीय जे राजकारण होतं हिंदू मुस्लिम किंवा जे ह्या मुद्द्यावरच ही निवडणूक झालेली आहे.
अ, जातीय गणिताचा फायदा कोणाला होईल, काय वाटतंय?
जातीय गणिताचा फायदा तसं पाहिलं तर हिंदू हिंदू मतदाराचा जो हिंदू मतदान आहे ते बऱ्यापैकी भाजपाकडं वळेल. तसंच जे एम I am आहे, बहुजन वंचित आघाडी आहे, तसंच मराठा समाजाचा एक पन्नास टक्के मतदानाचा फायदा हा काँग्रेसलाच होईल.
उमेदवाराची प्रतिमा या निवडणुकीमध्ये किंवा त्यांच्या आलेल्या नेत्यांच्या प्रतिमा याचा काय फायदा होईल वाटतंय?
निवडणुकी निवडणुकीत जी प्रतिमा जी आहे तसं पाहिलं तर हा आमदारच आहे, परंतु हा बाहेरचा परका उमेदवार म्हणून सोलापूरकरांनी मांडलेला आहे आणि praniti shinde यांना एक स्थानिक उमेदवार म्हणून पाहिलेला आहे.
तर अ, हे सोलापूरची निवडणूक कशी झाली वाटते तुम्हाला?
नमस्कार, मी बळीराम सर्वगोड. मागच्या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये Solapur Lok Sabha मतदारसंघामध्ये या अटीतटीच्या निवडणुका झाल्या. या वेळेला निवडणूक ही थोडीशी वेगळ्या प्रकारे झाली. मागच्या टर्म दोन टर्म पाहता यामध्ये युवा नेतृत्व दिलेलं नव्हतं, दोन्ही पक्षाकडून वेगवेगळे उमेदवार दिलेले होते. परंतु या निवडणुकीमध्ये युवा दोन्ही भाजप असेल किंवा काँग्रेस असेल या दोन्ही उमेदवारांनी युवक युवा उमेदवार दिलेले होते. युवा उमेदवार दिले असताना एका बाजूला एक वेगळ्या प्रकारची भाजपावर एक वेगळी मतदारातून काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून एक वेगळा ठसा म्हटला जात जात होता की परका उमेदवार परका उमेदवार म्हणून फार मोठ्या प्रमाणात चर्चा झाली शहरामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये. आणि भाजपाकडून एक राज पूर्वीपासूनच एक राजकारणी घराण्यातली मुलगी असं भाजपाकडून आरोप केले जात होते. असे आरोपाच्या एकमेकांना फैरी जडल्या जात असताना उमे उमेदवार एकमेकांवर एकमेकांचे आरोप प्रत्यारोप करत होते. यामध्ये मागच्या ज्या दोन टर्म जा निवडणुका झाल्या त्यामधली जी परिस्थिती होती ती परिस्थिती कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये झालेली दिसत नाही. ही लोकसभाची निवडणूक वेगळ्या पद्धतीनं झालेली आहे. एक विकास काँग्रेसकडून एक विकासाचा मुद्दा धरून जनता पुढे येत होती काँग्रेसची, तर भाजपाचे भाजपाचे पक्ष कार्यकर्ते कार्यकर्ते म्हणा हे राम मंदिराचा मुद्दा घेत होते. मोदींनी केलेल्या कार्याच्या कामाचा वारंवार सभांमधून ते उल्लेख करत होते. अशा अशा परिस्थितीमध्ये दोघांचे प्रचार अटीतटीला शिगेला पोचले होते. यामध्ये मागच्या मागच्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये काँग्रेसला तर म्हणावे असं पद्धतीने म्हणावे असं यश येईल अशी सर्वसामान्यांची चर्चा होत आहे. कट्ट्यावर बसलेले लोक, इतर ठिकाणी फिरालेले लोक, एकच चर्चा होती की मागच्या वर्षीपेक्षा मा मागच्या लोकसभेपेक्षा या वर्षी काँग्रेसला बऱ्यापैकी मतदान झालं वगैरे अशी चर्चा होत होती. खरंच तर मागच्या वर्षी मागच्या दोन टर्मची परिस्थिती आणि या परिस्थितीमध्ये खूप फरक झाला. तो फरक म्हणजे असा होता, मागच्या वेळेला वंचितचा उमेदवार दिला होता, त्यावेळे वंचितच्या उमेदवारांनी प्रकाश आंबेडकर स्वतः उभे असल्याने त्यांना जवळपास पावणे दोन लाखाच्या मत मताने ते मतं घेऊन बाहेर पडले होते, परंतु विजय झाले नव्हते. त्यामध्ये दुसरा एम आयचा उमेदवार दिलेला होता. एम आयच्या उमेदवारांनी जवळपास लाखभराचे मतदान घेऊन बाजूला सरकले होते. असे दोन उमेदवार तगडे असताना काँग्रेसला त्या मतदानामध्ये मोठा पराभव पत्करावा लागला होता. यावेळेची परिस्थिती अशी वेगळी आहे की वंचितचा उमेदवार नाही आहे, एम आयचा उमेदवार नाही आहे. तसेच सोलापूरमध्ये सर्वात मोठा सर्वात मोठी लिंगायत समाज आहे, सर्वात मोठा लिंगायत समाज आहे, तो लिंगायत समाज या वेळेला एकत्र आलेला आहे. वंचितची बरीचशी म मतदान एकत्र आलेले आहेत. मुस्लिम समाजाचे मतदाता एकत्र आलेला दिसत आहे. या सर्वाचं जर एकंदरीत गणित पाहिलं तर काँग्रेसला बऱ्यापैकी वोटिंग झालेलं दिसत आहे. त्यामुळं कदाचित काँग्रेसचा उमेदवार निवडून येण्यास काही हरकत नाही अशा पद्धतीची चर्चा होत आहे.
कुठले मुद्दे उमेदवारासाठी महत्त्वाचे ठरले? ram satpute असेल किंवा praniti shinde असतील, कुठले महत्त्वाचे ठरले?
ram satpute हे स्वतः आमदार आहेत, praniti shinde ह्याही स्वतः आमदार आहेत, परंतु प्रणिती शिंदेनी आपल्या ह्याच्या विधानसभेच्या ह्याच्यामध्ये काम केलेलं पाहता हे मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं झालेले आहेत. राम सातपुतेंच्या पद्धतीनं त्यांच्या पद्धतीने ते कामं झाले आहेत, परंतु ह्या वेळेला मात्र प्रणिती शिंदेनी एकच मुद्दा लावून धरला, तो म्हणजे विकास कामाचा. विकास कामाचा मुद्दा लावून धरल्यामुळे राम सातपुतेंना तोंडघशी पडावं लागलं होतं. क कामं बऱ्यापैकी झालेले नाहीत. राम सातपुतेंचा एकच मुद्दा असायचा असायचा की मोदींनी कामं केली, मोदींनी हे केलं, राम मंदिराचा प्रश्न सोडवला. परंतु लोकल लेवलला काय, लोकल लेवलला सोलापूरच्या सोलापूर शहरासारख्या ठिकाणी जनतेचे अनेक प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, रेल्वेचा प्रश्न आहे, विमानसेवेचा प्रश्न आहे. असे जे स्थानिक मुद्दे होते त्या मुद्द्याला praniti shinde यांनी एकंदरीत हात घातला आणि त्याच मुद्द्यांवर ठिकठिकाणी चर्चा करून बऱ्या प्रमाणे आपलं पारडं जड करण्यात यशस्वी ठरलेले आहेत.
Solapur Lok Sabha निवडणूक कशी झाली आपल्याला वाटतं?
सोलापूरचा लोकसभा उमे सॉरी सोलापूर लोकसभाच्या अ, निवडणुका म्हटलं तर ते जातीवादीच्या ह्याच्यामधून थोडं अडकलेला होता. त्याच्यानंतर तो अ, योगी आदित्यनाथ येऊन त्या जातीवादीचा हिंदूच्या धर्मावर कार्ड वापरला आणि त्याच्यानंतर सोलापूरचा काही न- नेते त्या त्याच्याबद्दल ते ब- बोलले, असं हिंदू कार्ड हे कार्ड, पण त्या त्या प- ह्याच्यामधून ते काही वंचित आणि मागासवर्गीय इतर काही लोक सगळे एकत्र आहेत आणि मुस्लिम समाज, इतर समाज सगळे एकत्र करून त्या काँग्रेसकडे जास्त वळलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, सोलापूरच्या विकासाबद्दल बोलायचं म्हटलं, सहा आमदार होते सोलापूरचे भाजपचे. सहा आमदारपैकी कुठल्याही कामी शहर स्मार्ट सिटीचं काही कामं केलं नाही. अ, सोलापूर शहर पूर्ण खड्डेमय आहे, पाणी सुरळीत नाही आणि स्व मुला आज जे कॉलेजचे मुले शिकले, कॉम्प्युटर इंजिनियर झालं म्हणा, सोलापूरात एक I T park नाही आहे. सोलापूरसाठी काय विकासासाठी काही केलेलं नाही आहे. केले केले म्हणतात, काहीच केलं नाही. त्याच्या बाजूने जे शिंदेसाहेब जे ग- गृहमंत्री असताना काही प्रकल्प आणलेत किंवा ऊर्जामंत्री असताना प्रकल्प आणलेत, त्यांच्यामुळे आता सोलापूरला आत्तासुद्धा आपण त्यांच्यामुळे तर आपण पाणी पितो, नाहीतर सोलापूर तिथं राहत नसते. ह्या जनतेला कळू शकलेलं आहे का त्यांच्यासोबत भाजपच्या शिवाय आपल्याला काँग्रेसचं का हे आहे म्हणून त्यांच्या काँग्रेसला मतदान केलेलं आहे असं आम्ही समजतो.
तर या दोन पत्रकारांनी कल व्यक्त केलेला, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत कसा असेल कल, काय अंदाज?
अं, कल म्हणायचं पाहिलं तर सोलापूरकर हे अ, सुज्ञ नागरिक आहेत. त्यांना माहीत आहे की आपल्याला अ, एक स्थानिक प्रतिनिधी म्हणून कुणाला अ, संधी द्यायची आहे. त्यामुळं येथील सोलापूरकर हे स्थानिक म्हणून कुणाला हे करतील हे चार तारखेला लवकरच समजून येईल.
काय अंदाज आहे, काय कल असेल सोलापूर लोकसभेचा?
सोलापूर लोकसभेसाठी प्रत्येकांचे वेगवेगळे मत आता अ, मिळत आहे, कारण इतक्या वर्षापासून आम्ही इलेक्शनचे बीट करत आलोय, तर त्यावेळेस असा एक अंदाज येत होता की एखाद्या विशिष्ट पक्षासाठी एवढे लीड मिळेल असा एक अंदाज होता. पण आत्ताच्या इलेक्शनमध्ये असं झालंय की अंदाज कोणालाही करता येत नाहीये, पण ते पण ठामपणे कोणी असं सांगत नाहीये, येऊ शकतं असं आहे. त्यामुळे आता हे बोलणं उचित नाही. चार तारखेला जे आहे ते सगळ्यांना स्पष्ट होईल, काँग्रेस लीडला राहील का भाजपला राहील ते पोलिंग बूथमध्ये आता सध्या बंद आहे. चार तारखेला आपल्याला सगळ्यांना त्याचे मत मिळेल.
तर हे होते सोलापूरचे पत्रकार आणि यांनी जो अंदाज काही पत्रकारांनी व्यक्त केलेला आहे, काहींनी सांगितलेलं आहे की येत्या चार तारखेला याचं पूर्ण गणित आपल्याला उमजेल, तोपर्यंत आपण प्रतीक्षा करूयात. Mumbai तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.